राजगीरची जी आर्किओलॉजिकल साईट आहे त्याच्या एका कोपऱ्यात बाहेरच्या बाजूला जरासंध का आखाडा म्हणून एक जागा आजही सांगितली जाते, जिथे जरासंधाचं आणि भीमाचं मल्लयुद्ध झालं, ती ती जागा. गमतीची गोष्ट अशी आहे की आपल्याला लहानपणापासून ऐकलेल्या गोष्टींमध्ये मगधाचा राजा कोण म्हणून एकच माहिती असतो आणि तो आपण विसरून जातो, कारण त्याचा उल्लेख महाभारतात येतो. त्याचं नाव आहे जरासंध. आजही तुम्ही बिहारमध्ये गेलात, राजगीरच्या परिसरात फिरलात तर जरासंधाशी संबंधित अनेक गोष्टी मौखिक परंपरेत लोकांनी जपलेल्या तुम्हाला ऐकायला मिळतील. राजगीरची जी आर्किओलॉजिकल साईट आहे त्याच्या एका कोपऱ्यात बाहेरच्या बाजूला जरासंध का आखाडा म्हणून एक जागा आजही सांगितली जाते, जिथे जरासंधाचं आणि भीमाचं मल्लयुद्ध झालं, ती ती जागा असं आजही सांगतात लोक. सो आजही या आठवणी तिथल्या स्थानिक लोकांनी जपून ठेवलेल्या आहेत. आपल्या मनात हा विचार येतो की याचा इतिहासाशी काही संबंध नाही, कारण आपल्याला हेच सांगितलं गेलंय की जेव्हा लिखित साधने यायला लागली, पुस्तकांमध्ये गोष्टी यायला लागल्या, तेव्हापासून इतिहास चालू होतो. ह्या मौखिक परंपरांचा, ह्या इतिहास म्हणून ज्याला आपण परंपरा मानतो त्याचा आपल्याशी काही संबंध नाही. पण जेव्हा आपण मगधाचा इतिहास बघतो आणि तो समजून घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचं हे वैशिष्ट्यसुद्धा आपल्या लक्षात येतं की मगधानी आपली नाळ एका बाजूला महाभारतापर्यंत मागे नेऊन जोडलेली आहे आणि अर्थातच त्याचे काही लोकपरंपरेतले पुरावे अजूनही ते अभिमानाने जगताना आपल्याला दिसतात.